हॅलो. चाकूरकर साहेब यांचा आवाज थोडासा कटतोय. आपण चाकूरकर साहेबांनी जे काय म्हटलेलं आहे तर ते पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. चाकूरकर साहेब यांनी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थींचा एकंदरीत ज्या मागण्या होत्या तर त्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या समोर ठेवलेल्या आहेत असं चाकूरकर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की ज्यावेळेला त्यांनी सांगितलं की मुळामध्ये विद्यार्थ्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून शासनाकडून नेमक्या काय आहेत, तर त्यावेळेला साहेबांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे.
मध्ये मध्ये हॉलमध्ये रेंज कमी होऊ लागले म्हणून बाहेर आलो सर.
सर हा त्यामध्ये मी विद्यार्थ्यांना सर हे सांगत होतो, एक कल्पना देत होतो की नेमकं काय झालेलं आहे. त्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की शिंदे साहेब आपला फडणवीस साहेब असं म्हणालेले आहेत की ही प्रशिक्षणासाठी योजना होती, त्यामुळं आता त्या संदर्भामध्ये पुढं काय करावं हे आम्हाला बघावं लागेल. साहेब,
अरे अजय खुर्ची घे रे इकडे.
नेमकं फडणवीस साहेबांची काय प्रतिक्रिया होती एक्झॅक्टली जशीच्या तशी?
फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया.
साहेब आपला आवाज थोडा कटतोय.
ही प्रशिक्षण योजना होती आणि ह्या प्रशिक्षण योजनेमध्ये आपण त्यांना एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आपण देणार आहोत आणि ही काही नोकरीसाठीची योजना नव्हती असं त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
बरोबर. हा,
तर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा बेरोजगार तरुणांना कायमस्वरूपी रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून आपणाला काहीतरी ठोस आणि ठाम आणि ठोसपणे निर्णय घ्यावा लागेल भाऊ म्हणलं, कारण आपण जे काही शब्द दिलेले आहेत, आपले काही स्पीच आहेत की या प्रशिक्षणार्थ्यांना, या तरुणांना आम्ही त्याच ठिकाणी कायम करू, अशा प्रकारचे जे व्हिडिओ आज सर्व सर्वत्र फिरतायत, यामुळे आपल्या थोडंसं विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
हम्म हम्म
या संदर्भात जरा थोडंसं आपण जरा चिंतन करावं आणि असो बाकी तुम्ही बोलला असेल किंवा नाही बोलला असेल या गोष्टीमध्ये न पडता आपण राज्याचे पालक आहात आणि राज्याचे पालक असताना अ, अनुप सर एक मिनिट, थोडा आवाज आवाज येतो. अम, राज्याचे पालक असताना आपण या पालकत्वाच्या भूमिकेतून आपण ह्या राज्यातल्या लेकरांकडे सहानुभूती आणि या बेरोजगार तरुणांच्या हाताला काहीतरी नियमित रोजगार देण्याच्या दृष्टीनं जरा विचार करावा, अशा प्रकारची विनंती आहे आमची, हात जोडून विनंती आहे, साकडं आहे असं आम्ही त्यांना सांगितलंय.
हम्म हा
त्यामुळे ते जरा विचाराधीन झालं आणि त्या विचार विचाराधीन दिसून आलं.
हा हा हा
पुढचा काय विषय सांगा.
बरं.
अ, सर मग आता आपली माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाल्याच्या नंतर आपण पंचवीस तारखेला बुटीबोरी या ठिकाणी अ, चक्काजाम आंदोलन डिक्लेअर केलेलं होतं. त्या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट आहे? तुम्ही ते बुटीबोरीचं आंदोलन जे आहे बुटीबोरी चौकामधलं, तर ते होणार आहे का?
आपण स- आपण सर्वप्रथम बुटीबोरीला आंदोलन निश्चित केलं होतं, पण जेव्हा रविवारी नागपूर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी सूचना केली की तेवढ्या लांब आंदोलन करणं उचित नाही, जंगल में नाचा मोर किसने देखा, आज आपलं जे काही आंदोलन नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर विदर्भामध्ये होतात ते संविधान चौकामध्ये होतात आणि त्या संविधान चौकामध्ये झालेले आंदोलन हे जरा चर्चेचे केंद्र बनतात.
हां. हां. अच्छा. हां. हां. अच्छा. अच्छा.
संपूर्ण नागपूर शहर जाम होतं, त्यामुळे आपण बुटीबोरीचं स्थळ रद्द करावं आणि संविधान चौकामध्ये जे राज्याला, देशाला संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि त्या संविधानावर आपला कारभार चालतो, तो संविधान चौकामध्ये आपणाला न्याय मागण्यासाठी आपण स्थळ बदल केलेला आहे.
हं. हं.
नागपूरमधल्या संविधान चौकामध्ये आपण हे आंदोलन करतोय आणि या आंदोलनाचा कुठेही मागे पुढे आपण विचार फेरविचार केलेला नाही.
हं.
आता आम्हाला पोलीस विभागाचे फोन येत आहेत, सीपी डीसीपी ऑफिस मधून फोन येत आहेत, आता तुम्ही आंदोलन करू नका म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय, तुम्हाला आम्ही काहीतरी देऊ म्हणून सांगितलंय, तुमच्या या मागणीवर विचार करू म्हणून सांगितलंय, असं त्यांचे फोन येत आहेत.
अच्छा, म्हणजे हां. बरं. हां.
पण ठोस आणि ठाम आणि ठोसपणे जोपर्यंत निर्णय सरकार म्हणून घेत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनाच्या भूमिकेपासून तसूभरही मागे फिरणार नाही.
हं.
अधिक तीव्रतेने हे आंदोलन आम्ही आज संविधान चौकातलं आंदोलन हे अधिक तीव्रतेने करू आणि प्रशिक्षणार्थी बांधवांनी आपल्या परिवारासह सहभागी व्हावं.
हं.